मित्रांनो, दिनांक 18 ऑगस्ट रोजी टेट परीक्षेचा निकाल जाहीर केला. सदर निकालामध्ये काही खुशी काही गम पाहावयास मिळाले. जवळपास 187 उमेदवारांना 0 मार्क्स मिळाले. काही उमेदवारांना गेल्या टेटमध्ये तेवढेच, या टेटमध्ये तेवढेच. बऱ्याच उमेदवारांना गेल्या टेट कठीण असूनसुद्धा जास्त मार्क्स होते, या टेटमध्ये सुद्धा तेवढेच मार्क येणं अपेक्षित असताना उलट कमी होऊन गेले. तेव्हा बऱ्याच उमेदवारांनी सदर निकालावर आक्षेप घेतलेला आहे. तर आज पुन्हा सदर वेबसाईटवर सूचना आलेली आहे निकालासंदर्भात. सदर सूचनेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, हे प्रसिद्धी पत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभिज्ञता बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षा 2025 प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकाच्या शेवटच्या दोन पॅरेग्राफ आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा, ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयात अद्यापपर्यंत सादर केले नाही, अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे जवळपास तुमचे 5805 व D.Ed परीक्षेचे 515 अशा एकूण 6320 प्रविष्ट म्हणजे ॲपियर विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येत आहे. या उमेदवार जोपर्यंत आपल्या निकालाचं प्रमाणपत्र अपलोड करत नाही त्यांच्या वेबसाईटवर तोपर्यंत त्यांचा निकाल डिक्लेअर होणार नाही. आता पुढचं महत्त्वाचं आहे बघा, सदर परीक्षेचा निकाल आज दिनांक 18/8/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला असून सदर परीक्षेत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांची गुणवत्ता यादी व गुणपत्रक म्हणजे स्कोअर लिस्ट व स्कोअर कार्ड महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.mscepune.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लॉग इनला किती मार्क्स आहेत आणि त्या ठिकाणी स्कोअर कार्डमध्ये जे PDF आले त्याच्यात किती मार्क आहेत याची पडताळणी अवश्य करा. बऱ्याच उमेदवारांचे त्या ठिकाणी तफावत दिसून येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांनी त्यांची गुणपत्रक बघा, सर्वात महत्त्वाचं आहे, आपले जे गुणपत्र स्कोअर कार्ड आहे ते 31/8/2025 महत्त्वाचं आहे मित्रांनो. पुढे हे स्कोअर कार्ड म्हणजे गुणपत्रक आपल्याला लागतं म्हणजे लागतं. मग कुठेही तुम्ही इंटरव्ह्यूला जा, तुमच्याकडे जर टेटचं मार्कशीट नसेल तर काय फायदा.
मग 31/8/2025 पर्यंत डाउनलोड करून घ्यावे. उमेदवारांनी विहित मुदतीत त्यांचे गुणपत्रक डाउनलोड करून न घेतल्यास याची सर्वस्व जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील. त्यानंतर याबाबत कोणत्याही प्रकारच्या विनंतीचा विचार केला जाणार नाही. गेल्या वेळेस बी असंच झालं मित्रांनो. 31/8 नंतर ती वेबसाईट बंद होईल, आपलं लॉग इन बंद होणार आहे. म्हणून सर्व मित्रांना कळकळीची विनंती आहे, आपलं गुणपत्रक डाउनलोड करून 4-5 प्रती त्याच्या झेरॉक्स काढून ते संग्रहित ठेवा. याच्या पुढे आपल्याला तेच लागणार आहे. हे महत्त्वाची आजची सूचना आहे. धन्यवाद मित्रांनो.